नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इतिहास व कालमापन याबद्दलचे काही जीकेचे प्रश्न. ते प्रश्न आहेत पुढील प्रमाणे. प्रश्न क्रमांक पहिला, ब्रिटिश सरकारने या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी केली? ए अठराशे सत्तावन्न, बी अठराशे एकसष्ट, सी सतराशे चौऱ्याऐंशी, डी अठराशे बहात्तर. तर याचे करेक्ट आन्सर आहे बी अठराशे एकसष्ट. प्रश्न दुसरा आहे, आपण वापरत असलेली जी दिनदर्शिका आहे ती कोणावर आधारित आहे? ऑप्शन ए शके, ऑप्शन बी विक्रम संवत, ऑप्शन सी इसवी सन, ऑप्शन डी हिजरी सन. तर याचे करेक्ट आन्सर आहे सी इसवी सन. प्रश्न तिसरा आहे, इसवी सन पूर्व बी सी कशी गणना केली जाते? ऑप्शन ए आहे येशू ख्रिस्तांच्या नंतरची, ऑप्शन बी आहे पैगंबर मोहम्मद यांच्या नंतरची, ऑप्शन सी येशू ख्रिस्तांच्या अगोदरची, ऑप्शन डी शके संवतापूर्वी. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी येशू ख्रिस्तांच्या अगोदरची. यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे चौथा, तारीख हा शब्द कोणाचा समानार्थी आहे? ऑप्शन ए आहे सन, ऑप्शन बी आहे दिनांक, ऑप्शन सी कालावधी, ऑप्शन डी घटना. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी दिनांक. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारतात प्रचलित असलेल्या कोणत्या कालगणना होत्या? ऑप्शन ए हिजरी, ऑप्शन बी शालिवाहन शक आणि Vikram Samvat, option C Roman, option D Greek. याचे करेक्ट आन्सर आहे शालिवाहन शक आणि विक्रम संवत. यानंतर सहावा प्रश्न आहे, इस्लाम धर्माची कालगणना हिजरी कोणत्या घटनेनंतर सुरू झाली? ऑप्शन ए पैगंबरांचा जन्म, ऑप्शन बी काबा मशिदीची स्थापना, ऑप्शन सी पैगंबर मोहम्मद यांनी मक्केहून मदिनेला स्थलांतर केले, ऑप्शन डी कुराण अवतरण. तर याचे करेक्ट आन्सर आहे पैगंबर मोहम्मद यांनी मक्केहून मदिनेला स्थलांतर केले. अशा प्रकारे इतिहास, भूगोल तसेच प्रत्येक विषयाचे वेगवेगळे जी केचे प्रश्न बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.